काय आहे रे माझ्या नशिबात?
सुजा, अगं अजून तू इथंच आहे? अगं मला तर वाटलं येवाला संसार करून सुखाने नांदत असशील. अगं पण तू तर इथंच आहेस.
सरळ सरळ
अगं मामा लग्न करणार होता ना तुझं.
अरे मामाने जर माझं लग्न केलं ना तर सुर्वेचा पूर्वेचा सूर्य पश्चिमेला उगवायला लागेल. मामा काय करतायत माझं लग्न? अहो दागिने आणि पैसे पचवता यावे म्हणून पळवाटा काढतायत ते. पण आनंद, काय होईल ते होऊ दे, पण तू आज मामांना शेवटचं विचारून टाक. आज जर तेवढी रक्कम तुझ्या हातात असती ना तर असा भटकत राहिला नसतास रे. एखादा उद्योग मांडून सुखात राहिला असतास.
त्या साल्याला सोडतो की काय मी? आडवा करीन आडवा. बर ते जाऊ दे, पण काय सुजा, रामानंदाचं काय झालं? अगं तो लग्न करणार होता ना तुझ्याशी,
काय करणार, शेवटी माझंच दैव, दुसरं काही नाही. अरे मी दारू पिते असं कोणीतरी सांगितलं त्याला.
मग खोटं काय आहे त्यात?
दादा तू सुद्धा,
अगं तू दारू पितेस हे काय मला माहित नाही?
म्हणजे शेवटी तू सुद्धा मला दोषीच ठरवलंस.
अगं पण मी सुद्धा दारू पितो, पण ते स्वतःच दुःख विसरण्यासाठी. त्यामुळे थोडीच का ते हलकं होतंय, उलट मात्र वाढतच. बरं सोडून देतो विषय. मग आता पुढे काय करायचं ठरवलंयस तू?
एका नाटका नाटकाच्या कंपनीचे निर्माते आहेत, ते तयार आहेत माझ्याशी लग्न करायला.
वेडी आहेस तू सुजा. अगं ह्या साऱ्या भ्रामक कल्पना आहेत तुझ्या. अगं या जगात माझा तर कुणावरच विश्वास नाही. इथे स्वतःचा स्वतःवर विश्वास नाही, तिथे मी इतरांवर काय ठेवू? आणि तू मला काही सांगू नकोस, मी साऱ्यांना ओळखून आहे. एवढा मोठा रामानंद सारखा प्रतिभावंत कवी, त्यानं काय केलं? आणि आता हा निर्माता. छे, मला तर काहीच खरं वाटत नाही तुझं.
दादा, अरे माझ्या नशिबात देवाने काय लिहिलंय ते थोडी कळणार आहे.
मी सांगू?
एकाच्या नशिबातलं दुसऱ्याला कळतं.
निदान तुझ्या नशिबातलं तरी नक्कीच सांगू शकतो मी.
ठीक आहे, सांग ना मग.
शेवटी तू देवदासीच राहणार.
तुझ्यासारखा भाऊ मला लाभलेला असताना सुद्धा
अगं मी म्हणजे कोणी महंत तर नाही ना. माझ्या जागी एखादा कोणी दुसरा भाऊ असता तरी तो तुझ्या भवितव्यासाठी काहीच करू शकला नसता.
संपेल आता. दहा मिनिटं.
असं का बोलतोयस पण तू?
योग्य तेच बोलतोय.
सुजा, तुझ्याशी कोणताही समंजस पुरुष लग्न करू शकणार नाही, कारण तू एक नंबरची दारूबाज आहे. अगं हल्ली किती पितेस हे मला माहित नाही, कारण मीच मुळी घराबाहेर आहे. पण गेल्या वर्षी तू भर बाजारात चिक्कार दारू पिऊन पडली होतीस आणि मी तुला माझ्या या, या हातानं या घरी आणलं होतं. आठवतंय तुला की मी खोटं बोलतोय? सुजा, तू माझं ऐक. अगं हा लग्नाचा नाद सोडून दे, दारू पिणं सोडून दे, आणि हा महत्वाचं म्हणजे नाटकात काम करणं सोडून दे.
आणि काय करू म्हणतोस? देवदासी बनू?
गाणं शिक. हे गुणी गायिका म्हणून तुझं नाव होऊ दे. म्हणजे ज्या प्रतिभावंत कवीनं तुला दारूबाज म्हणून सोडून दिलं तोच तुझ्या गाण्यावर बेहद खुश होईल आणि त्याच्याशी त्याने तुझ्याशी लग्न नाही केलं तरी पण चालेल. पण सुजाता ही कोणी सामान्य स्त्री नाही, ती एक महान कीर्तीची गायिका आहे हे तरी तो नक्कीच मान्य करेल. जमेल तुला हे?
हो दादा, जमेल ना मला.
मग झालं तर.
कदाचित ते माझा स्वीकारही करायला तयार होते.
होय.
श्री गजानन प्रसन्न सन विवी. श्री कृपे करून आमचे ज्येष्ठ बंधू चिरंजीव रामानंद यांचा शुभविवाह ती सौ का प्रतिभा.
नाना, नाना, पुढे एक अक्षरही वाचू नका. अहो, कशाला वाचली ती पत्रिका?
अगो अगो पोरी,
दादा, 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 मला काहीतरी होत आहे रे.
अगो पोरी, अगो पोरी, काय झाले?
तुझ्या
काय होतंय का तुला? डॉक्टरला बोलावू का?
बरं वाटत नाही का? ना, तुम्ही जा, तुम्ही डॉक्टरांना बोलावून घेऊन या.
थांबा, मी डॉक्टरला बोलावून घेऊन येतो.
नको, डॉक्टर कशाला? कोण आजारी आहे इथे?
अगं काय करावे काही सुचत नाही. तू तू जा, तू विश्रांती घे जा बघू, तू जा माडीवर. काय करावे काही सुचत नाही. सुजा सुजाताच्या मनावर बराच परिणाम झालेला दिसतोय. मी जाऊन येतो.
या मामाच्या अशा वाईट वागण्यानं माझ्या बहिणीच्या आनंदावर विसर पडली.
बाबा.
माझी आई माझ्यापासून दूर गेली.
इथंच आहे समोर.
मला असं दारोदार भटकावं लागतंय. कंस मामानं सगळ्यांचं जीवन उद्ध्वस्त केलं. आज भेटू दे त्याला, तसा मुर्दाच पाडतो. मामा हराम खोडा थांब.
पडशील वाघ. धावताना तू पडशील.
<laughs>
तुझा ऑर्डर आला.
<laughs>
आणलेला होता.
खेळ आज मामाचा खेळ संपवला.
<laughs>
<laughs>